हरिनामाच्या गजरात संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन धर्मपुरी येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले पालखीचे स्वागत आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी येथून निघालेल्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी येथे आगमन झाले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पालखीचे स्वागत करून माऊलीच्या पादुकांचे मनोभाव्य दर्शन घेतले धर्मपुरी येथे पालखी स्वागतासाठी पालकमंत्री श्री गोरे यांच्यासह खासदार धैर्यशील मोहिते आमदार विजय रणजितसिंह मोहिते पाटील आमदार उत्तमराव जानकर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पोलिस अधीक्षक अतुल कुलकर्णी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर माजी आमदार राम सातपुते उपविभागीय अधिकारी विजया पांगारकर अमित माळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते माऊलीच्या पालखी स्वागतापूर्वी पालखी सोहळ्यातील नगारा वा अश्वाचे पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले